नमस्कार, मी doctor Parag Watve, Kolhapur cancer centre येथे हेड अँड नेक सर्जन म्हणून गेली दहा वर्ष काम करतो. आपण थायरॉइड कॅन्सरच्या ट्रीटमेंटविषयी या व्हिडिओमध्ये काही जाणून घेऊया. आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये बघितलं की थायरॉइड कॅन्सर्सचे वेल डिफरन्शिएटेड थायरॉइड कॅन्सर्स आणि पुअरली किंवा ॲनाप्लास्टिक थायरॉइड कॅन्सर्स असे दोन मुख्यतः प्रकार आढळतात. त्यापैकी वेल डिफरन्शिएटेड थायरॉइड कॅन्सरच्या ट्रीटमेंटविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलूया. या कॅन्सरच्या निदानासाठी fine needle aspiration cytology F N A C आणि त्याच्याचबरोबर सोनोग्राफी किंवा सी टी स्कॅन या या प्रकारच्या चाचण्या करून हा आजार कुठल्या प्रकारात मोडणार आहे आणि किती पसरलेला आहे हे आपल्याला जाणून घेता येतं. अशा प्रकारच्या कॅन्सरसाठी surgery करून तो भाग पूर्णपणे काढणे, थायरॉइडची ग्लँड पूर्णपणे काढणे ही त्याची ट्रीटमेंट ठरते. थायरॉइडची surgery करताना थायरॉइडची पूर्ण ग्रंथी काढली जाते, पण हे करत असताना त्याच्या आजूबाजूचे जे नाजूक स्ट्रक्चर्स असतात त्यांची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये आपल्या थायरॉइड ग्रंथीला ग्रंथीमधून किंवा ग्रंथीच्या मागून आपल्या स्वरयंत्राला सप्लाय करणाऱ्या दोन नर्व्स जात असतात. डाव्या बाजूला सप्लाय करणारी एक आणि उजव्या बाजूला सप्लाय करणारी एक, ज्याला रिकरंट लॅरिंजियल नर्व म्हणतात. सो या नर्व्सची काळजी घेणं आणि त्यांचा त्यांना प्रोटेक्ट करणं हे या ऑपरेशनमध्ये खूप महत्त्वाचं ठरतं. तसंच थायरॉइड बरोबर त्याच्याच बाजूला अगदी छोट्या दाण्याच्या आकाराच्या पॅराथायरॉइड नावाच्या चार ग्रंथी असतात. सो या ग्रंथी आपल्या शरीरातील कॅल्शियम मॉनिटर करतात. त्यामुळे त्या कॅल्शियम मॉनिटरिंग कंटिन्यू राहण्यासाठी या पॅराथायरॉइडच्या ग्रंथी पण प्रोटेक्ट करणं, त्याला इजा होऊ न देणं हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याचसोबत तिथे आपली स्वरयंत्र असते, श्वासनलिका असते, अन्ननलिका असते. या सगळ्या अवयवांची काळजी घेऊन यांना धक्का न पोहोचवता फक्त थायरॉइड ग्रंथी काढणे आणि थायरॉइडचा कॅन्सर मात्र पूर्णपणे काढणे हे खूप स्किलफुल काम असतं. याचबरोबर असे थायरॉइडचे कॅन्सर्स हे मानेमधील लिम्फ नोड्समध्ये पसरलं असण्याची पण शक्यता असते. सो अशा वेळी मानेतील हे लिम्फ नोड्स सुद्धा काढलेले काढले जातात आणि अशा प्रकारे पूर्ण surgery करून आजाराचा पूर्ण भाग काढणे ही या थायरॉइड कॅन्सरची प्रिलिमिनरी ट्रीटमेंट असते. अशी गाठ काढल्यानंतर काही प्रकारच्या म्हणजे या वेल डिफरन्शिएटेड कॅन्सर्समध्ये काही वेळेला नंतर रेडिओ आयोडीन थेरपी या उपचाराचा पण समावेश केला जातो. आपल्याला माहिती आहे की थायरॉइड ग्रंथीला आयोडीन शोषून घ्यायची क्षमता असते आणि आपल्याला एक radioactive iodine हे उपलब्ध असतं, ज्याच्यामध्ये हे आयोडीन आपल्या जिथे जिथे जातं तिथे तिथे रेडिएशन देऊ शकतं. सो या दोन गोष्टींचा वापर करून आपण जी कन्व्हेन्शनल रेडिएशन थेरपी जी आहे, जी मशीनद्वारे दिली जाते, ज्याच्यामुळे काही साईड इफेक्ट्स व्हायची शक्यता असते, ही थायरॉइड कॅन्सरमध्ये टाळू शकतो.
आणि ह्याच्यामध्ये हे जे रेडिओ आयोडीनचं जे औषध आहे ते पेशंटला प्यायला दिलं जातं आणि हे प्यायल्यानंतर ते बरोबर जिथे जिथे थायरॉइड कॅन्सरच्या पेशी आहेत बरोबर तिथे ते आयोडीन जातं आणि त्याची रेडिओ ॲक्टिव्हिटी तिथे चालू होते आणि तिथे ते बीटा रेज एमिट करतं, ज्याच्यामुळे त्या पेशी नाश होतात तिथे तिथे. त्यामुळे परत एकदा या प्रकारच्या आजार पूर्ण बरा करण्यासाठी surgery करून त्या थायरॉइडच्या ग्रंथी जिथे आजार आहे तशी थायरॉइडची ग्रंथी त्यातील लिम्फ नोड्स हे पूर्णपणे काढणे, त्याच्यासोबत मानेमधील अवधाने काढणे आणि त्याच्यानंतर गरज असल्यास रेडिओ आयोडीन थेरपी देणे ही या आजाराची पूर्ण ट्रीटमेंट ठरते. याविषयी तुम्हाला अजून काही शंका असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा किंवा आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा. Thank you.